दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली गाय आहे आपली ही?
पुंगनूर.
अं, याची माहिती सांगा की मला.
याची माहिती अ, तीन वर्षाची गाय आहे आणि पाच महिन्याची गाभ आहे. मालकाचं नाव सुचित हिरेमठ, राहणार राजारामपुरी. ही- या गाईच्या दुधा दुधाचा अभिषेक तिरुपती बालाजीला मान्य होतो.
आणि या गायची हाईट एवढीच असते काय?
हा, या गाईची हाईट एवढीच, दोन ते तीन फूट.
मग ही आपल्या रेग्युलर घरात अं, पाळण्यासारखी आहे?
हा, पा पाहण्यासारखी आहे, घरात सोडले तरी चालते.
मग याला खाद्य काय असते?
खाद्य आपलं गहू भुसा, गवत, गवत, गहू भुसा.
आणि काय देताय तुम्ही वेगळं असं?
वेगळं असं मका चुनी.
आणि दूध किती असते हिचं?
दूध दोन टायमाला एक चार लिटर देते. आणि ही जी सेवा करणारे संभाजा देवा जाधव, मिरज.
जर कुणाला पाहिजे असेल तर आपल्याला मिळू शकते काय?
हा, मिळू शकते दादा.
अं, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळू शकते?
नंबर
नव्वद शहाण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
नऊ.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
Love you.